bednera yavatmal रस्त्यावर जळू नजीक नायरा पेट्रोल पंपसमोर यवतमाळवरून अमरावतीकडे येणाऱ्या बसच्या टायरपासून धूर निघत असल्याचं चालकाच्या लक्षात आलं, तेव्हा चालकाने बस थांबवून प्रवाशांना सुरक्षित खाली उतरवलं. चालकाच्या प्रसंगावधानाने पुढील अनर्थ टळला.
राज्य परिवहन महामंडळाच्या अनेक बसेस कालबाह्य झाल्या असून त्यांची थातुरमातुर डागडुजी करून प्रवाशांची वाहतूक करीत असल्याचे चित्र संपूर्ण राज्यात दिसून येत आहे. कालबाह्य झालेल्या बसेसमुळे अनेक भीषण अपघात होऊन कित्येक निरपराध प्रवाशांचे बळी गेल्याच्या घटना घडत आहेत. राज्य परिवहन महामंडळ अशा कालबाह्य बसेस बंद करीत नसल्यामुळे प्रवाशांना मुठीत जीव घेऊन प्रवास करावा लागत आहे. या संदर्भात चालकांनी सिटी न्यूज समोर ऑफ कॅमेरा बोलत आपल्या संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. बडनेरा यवतमाळ राज्य महामार्गावर यवतमाळकडून अमरावतीकडे पन्नासच्या वर प्रवासी घेऊन येणारी एम एच चाळीस सी एम पन्नास दहा ह्या बसच्या मागील टायर जळून धूर निघत असल्याची बाब चालकाच्या लक्षात येताच बडनेरा नजीक जळून जवळ असलेला नायरा पेट्रोल पंप जवळ बस थांबवून सर्व प्रवाशांना सुरक्षित खाली उतरविण्यात आले व पुढील अनर्थ टळला. ह्या एस टी बसचे लायनर जॅम झाल्याने धूर निघत असल्याचे चालकाने आमच्या प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर यांना सांगितले. चालकाची ही बाब लक्षात आली नसती तर पुढे काही किलोमीटरच्या अंतरावर मोठा अनर्थ घडला असता, अशी शक्यताही त्यांनी वर्तवली. दुसऱ्या बसची व्यवस्था करेपर्यंत प्रवाशांना मात्र तात्काळच दुपारच्या उन्हात उभे राहावे लागले. बहुजन हिताय बहुजन सुखाय ब्रीद असलेल्या राज्य परिवहन महामंडळाच्या कालबाह्य बसेस आगारात जमा करून नवीन बसेसची व्यवस्था करावी व प्रवाशांसोबत सुरू असलेला जीवघेणा खेळ थांबवावा, अशी प्रवासी वर्ग अपेक्षा व्यक्त करीत आहेत.